नाही नाही हो डॉक्टर चिटणीस, मला मलेरिया, डेंग्यू, हेपिटायटिस वगैरे काही झालेलं नाही. मला HIV positive सारखा मराठी पॉझिटिव्ह रोग झालाय. याच्यामध्ये परप्रांतीय व्हायरस मराठी पेशी खाऊन टाकतो आणि मग खंगून खंगून मराठी माणूस मरतो. आणि यावर उपाय एकच, मराठी माणसानं मराठी माणसाशी संग करू नये. त्यांच्या मुलींनी पंजाब्याबरोबर पळून जाऊन लग्न करावं. मुलानं दाक्षिणात्य सून घरात आणावी. बायकोनं अमराठी शेजारात महिना 5000ची भिशी खेळावी. मराठी माणसानं पाठीचा कणा इलॅस्टिकचा करून घ्यावा. घरादारात अजिबात मराठी बोलू नये. ॲफिडेव्हिट करून मराठी आडनाव बदलावं.
डॉक्टर, हे काय बोलतायत काय?
Now I got it. This is leptospirosis from Pere Padur.
Doctor, यावरती काय उपाय?
उपाय आहे ना, एकच उपाय, झोपेचं इंजेक्शन.
अहो त्याला सुई तरी लावा हो. आणि त्यांना कसली देताय हो? मराठी माणूस वर्षानुवर्ष झोपलेलाच.